Hello friends, M K Academy Solapur झटपट गणितामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मुंबई स्पेशल पोलीस भरतीसाठी आपण गणित आणि बुद्धिमत्ताचे फ्री आणि महत्त्वाचे प्रश्न आपण घेणार आहोत. ज्यांना कुणाला पाहिजे असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये यस टाईप करा, म्हणजे मला व्हिडिओ बनवायला इझी होईल. विद्यार्थ्यांना तुमची काय अपेक्षा आहे आणि महत्त्वाचे प्रश्न जे गणित आणि बुद्धिमत्तामध्ये मेरिट देणारे आहे आणि त्याच्यामधून तुम्हाला वर्दी हमखास भेटणार आहे. मित्रांनो, इतक्या दिवस विद्यार्थी आपल्या यूट्यूब चॅनलचे जे व्हिडिओ आहेत त्याच्यावरून व्हिडिओ बघत होते, मला पण व्हिडिओ बनवायला झालं नाही, परंतु आपण इथनं पुन्हा सुरुवात करूयात आणि पुन्हा एकदा मुंबईचे शेवटचे जे दिवस आहेत ते तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत, त्याच्यासोबतच आपण सराव करूयात. त्यासाठी विद्यार्थ्यांनो कमेंट बॉक्समध्ये यस टाईप करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हे पोहोचवा आणि आपण पुन्हा सुरू करूयात. Thank you, धन्यवाद.